बाया बाया बाया. यो, हे. बाबा तू दंड ठोक, छाती ठोक, पण बैठक काढू नको. खाली फपुटा उडतोय सगळा. तुम्ही उडीचं कलम दाखवताय का जिलाबीचा गाणा काढताय?
ए अगं त्यांचा उडीचा
तुम्हाला गाडा टाकून देऊ द्या का एखादा? उडी मारायची. असली उडी असती होय काय? असली उडी असती का? शिर्डीच्या माग बोखाड लागले असं करत. उडीची कल्पना पोरीला माहित नाही.
अगं तरण्या ताठ्या पोरीत काय
पोरी ठुरी आहे त्या, ह्यांना काय अनुभव आहे?
छोट्या छोट्या मुली आहेत ग त्या, काहीतरी बोलू नये.
उडी माराय उडी मारायची तू तूच मार.
कुणी आता मला कशाला, मी माझ्या घरून आंघोळ करून आले बाई, मी नाही उडी मारणार.
बर बर बर
तेव्हा ती बिगर आंघोळीची तिला उडी मारायला लावते.
येऊ दे का, येऊ दे उडी.
काय ग
बघा आता उडी कशी मारती भारदस्त.
काय अगं मावशी, शाण्याला ठेवती मागं आणि येड्याला घेती पुढं.
मला कुठं माहित आहे तू कुठं कडबा खात बसली ती.
ए
हे बडबडत बडबडत बसली ती.
मावशी, मी आज उडी तुझ्या म्हणण्यानं मारणार.
आ माझ्या म्हणण्यानं येऊ दे तुझ्या जिशिबान.
हा येऊ दे काय?
हा येऊ दे. बघा उडीचं कलम.
आली बघ, आली बघ, आली बघ, अगं आली बघ म्हण,
काय म्हणली? अय येड्या औलादीचे, आली बघ म्हणती का खाली बघ?
अगं आली बघ म्हणलं ग बया.
हा उडी मार, येऊ दे येऊ दे.
हा
बघा काय बघा आता. लय नको, आधीच ऑपरेशन झालंय, छाती फाटल.
का ग? ए आली बघ उडी. ए, तू काय करायचं, माझ्या उडीकडे ध्यान राहू द्यायचं.
काय काळजीच करू नको.
हा ए काय करायचं?
बापली पाडत नाही.
डोळे फाटते ग. ए बाया,
येऊ दे येऊ दे,
काय करते?
बापली पाडत नाही. माझ्या डोळ्यात बसत नाही ग. काय दंड वाजवायला लागली पूच. असा दंड वाजला पाहिजे.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, टाकतो, येऊ दे. येऊ दे. आणि जरा दमान आपरे ऑपरेशनाची बाय आहे, धागा तुटल ग. अगा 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 काय काय उडीची माहिती आहे?
ए, सगळ्या पोरींना नावं ठेवतेस, तुझं दाखव की आता.
आबा का अगं माझी उडी लय मोठी भारी.
काय मग तुझं
सांगली जिल्हा काय पण सातारा जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, आडा तेडा, तोकडं माकडं, इतक्या जिल्ह्याची नुसती डोंबारी माझ्या उडीला झटपटली, पण एकाला उडी सापडली नाही.
काय माकड? अगं मग दाखव ना आता.
हे बघा आता तुम्ही, हे बघा दहा अकरा जणी माझं बघा.
काय?
उडीचं कलम, उडीचं कलम आली बघ.
हा
येऊ दे.
हे पुरो.
काय का?
अरे बाया,
ए अगं काय झालं?
पाणी वलाय का वाळलाय?
पाणी वाला असतंय वय, वाळलं असतंय वय का?
बरं आले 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 ना.
येऊ दे. चल. काय वाचलं का?
ए किर्लोस्करवाडी, किर्लोस्करवाडीचं इंजन आहे. इंजनानं पाणी सोडलं, गाडग्याच्या त्या ढिल्या झाल्या. हो बाबा, बाया.
ए अगं काय झालं? काय झालं का?
इरुळा इरुळा, कपाऱ्या सांभाळा, कपाऱ्या सांभाळा. ही खऱ्यानं पळायला लागली होती माग. तुलाच कळतंय होय. ए पोरी हो. हा, हे बघा तुझा नवरा काय करतो ग?
माझा नवरा वय, माझ्या नवऱ्याचं काढूच नको.
हा काय झालं?
मावशी, माझा नवरा काय करतोय माहित आहे का?
हा काय करतो ग?
त्या पुण्याच्या बाजारला जातोया आणि काय करतोय माहित आहे का?
पुण्याच्या बाजारात जातो. हा
एक किलो जिलबी घेऊन येतो या आणि काय म्हणतोय माहित आहे का?
अगं बया, का ग
खाय नका म्हणून मला कांद्याच्या पाठीनं की ग मारतो या.
लय लागत असेल ग, सांगायला लागली होय.
मग काय?
खायाशिवाय प्यायशिवाय तुला काय गावतच नाही. ए तुझा नवरा काय करतो ग?
आता काय सांगू बाई माझ्या नवऱ्याची कहाणी.
का ग?
आता का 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 विचार, अगं तू विचारू नाही आणि मी सांगू नाही.
सांग बाया, आता आमची काय बायाच बाया हाय.
हा बाया तर बाया सांगायला होई. अगं तुला सांगितलं की तू सगळ्या जगात करशील बाया.
सांग काय केली तुला खोड कर?
बाया माझा नवरा सारखी त्याच्या डोळे वाटाकडे डोळे लावून बसलेली असती. अगं बाया कसा तरी आला ना, आला आला.
आला
आता काय सांगू बाया, मी कडी लावून झोपलेली असते आणि तो बाहेर झोपतो ग. मी रडून रडून मध्ये घरी तसेच परेशान होते.
मग मग छान आहे की हुशार आहे तू.
काय करू बाई मग?
तसाच तर पडतो बाहेर मरून.
अगं पण माझा साधा कुठं होतो का जीवा जन्माचा?
हा बरोबर आहे.
हा
ए तुझा काय नवरा करतो ग?
काय नाही करत.
काय नाही तुझा?
भांडी घासतो. ए तुला हाय का? तुझा नवरा काय करतो या?
अगं बाया, माझा लय नवरा बेकार आहे.
काय झालं?
मला तरुणपणात सळला नाही पण म्हातारपणात तळा सळायला लागला.
काय लागलाय?
आ राती लेकरं बाळा जागी आहे की मी भाकरी तुकडा करते या आणि मला सरळ म्हणतो चिमणी येऊ का?
काय म्हणतो या? काय झालं? बर. हा. ए ए ए चिमणी झोका.
तसं नाही, ला वाऱ्या कावदाना दिवस आहे, लाईट जाते या, उजीड नको का अंधारात रात्री तुला इथं काट्याच.
मग मावशी थंड वाजायला लागली या, जाऊन कपडे घेऊन येते का?
आ थंड वाजायला लागली कोट
वा तू जा की वर.
शानी आहे की तू.
काय झालं?
आता पाण्याच्या वर मला ह्या अवस्थेत तुम्ही वर पाठवताय.
हा
एखाद्या जर तरण्या ताट्या म्हाताऱ्या माणसानं जर बघितलं तर काय म्हणत, तरण्या ताट्या पुरे सगळं म्हातारी फापडली भुंगळी आंघोळ करायचा.
अगं मी काय म्हणते तुला काय तर आम्ही तरण्या पोरी, तू म्हातारी म्हातारी आहेस हाय का नाही?
हाय हाय हाय
तुझं बघितलं तर बघू दे की बाया, जावा आणजा कपडे.
माझं बघितलं तर बघू दे का माझ्या नवऱ्यानं मला तुमच्यात वर खर्चाला काढली होय.
अगं तसं ना मावशे, तू म्हातारी तुला संग कशाला घेऊन येतो या?
बरोबर जाते, बरोबर आहे, तुम्ही तरण्या ताट्या पुरी आहे.
हा
सोळा सहस्त्र गवळणीचा मेळा आज मथुरेच्या बाजारला न जाता आज यमुनेच्या डोहावरती आंघोळ करण्यासाठी आलेले आहे. त्या ठिकाणी जातो, त्यांची कपडे घेतो, वस्त्र घेतो आणि कळंबाच्या झाडावरती जाऊन बसतो.
आता जाती आणि कापड घेऊन येते.
आजा
हो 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 अगं बया, ए पुरी हो, तो का पाडव्याच्या गुड्या कशा उभा राहिल्या त्या?
काय झालंय ग? काय ग? अगो बाया कोण आहे ग मावशे?
अगं बया, कोण तर माणूस आहे ना आपली लुगडी घेऊन कळंबाच्या झाडावर गेला या.
बघ बाया बोलाय त्याला काय म्हणते. हा
त्याला पाण्यातनं धाक मारती गड्या माणसापाशी कशाला जाऊ मी अशी. ए ए बाबा,
काय ग?
काय ग कार मला काय ग म्हणतो काय?
हा मग काय म्हणतेस?
ही आमची लुगडी का वर नेली ती?
अगं देणार नाही कपडे तुमचे.
आजी बाबा आम्ही पुरी थोरी
नाही नाही, कसं आहे, तुम्ही रोज मथुरेच्या बाजारला जाता जाता का नाही?
जातो जातो हा जातो.
आज माझा रस्ता चुकवून त्या यमुनेच्या डोहावरती आलात आणि नग्न अवस्थेमध्ये आंघोळ करताय.
हे का याला कसं काय माहिती पडलं?
काय माहित बाया?
तुम्हीच कोणी तर चाडी लावली या.
मी नाही सांगितलं.
तुम्ही नग्न नग्न अवस्थेमध्ये आंघोळी करता. अगं माझे बाल गोपाळ या ठिकाणी पाणी पितात, ते पाणी आज तुम्ही नाशिवंत केलेलं आहे.
हा म्हणजे घाण झालंय काय?
हा काय?
मग असं करतो का, माळाला घेतो का दोन देते?
ए तुमचे कपडे देणार नाही
आज तसं कशाला करतो बाबा?
का?
आता का वरजी म्हणायला लागलाय.
मावशी असं कर की ग, माग मोर हात लावून जा.
काय का बर बाळा, ही बरं झालं सांगितलं.
म्हातारे, तुमचे कपडे मी द्यायला तयार आहे.
हा हा
ते मागचा पुढचा हात काढ, मागचा पुढचा हात काढ.
हा मागचा पुढचा हात. ए रे फकड्या, मागचा पुढचा हात काढून माझं पंढरपूर रिकामच राहू दे काय? तू असं करतो का?
हा.
मी मागचा पुढचा हात काढते तोवर तू माग पुढे हात लावतो का? तोवर?